नमस्कार. तर पेपर 1मधील भाषा दुसरी मराठी, तर यामधील उतारा आणि अध्यापनशास्त्राच्या प्रश्नांचं विश्लेषण आपण यामधून पाहूया, ज्यामुळे तुम्हाला पेपर 1मध्ये यावरती अध्यापनशास्त्राचे काही प्रश्न पण येऊ शकतात. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला आज आले तर त्याचा फायदा होईल. तर त्या ठिकाणी 121 ते 150 क्रमांकाचे प्रश्न आहे. जो उतारा होता तो पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका म्हणजे लेणींचे आगारच. तर या ठिकाणी अशा या लेण्यांवरती प्रश्न जो उतारा आहे तो आलेला होता आणि ज्याच्यावरती प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आले होते. उत्तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता, वाचू शकता. या ठिकाणी जो प्रश्न आहे पहिला की लेणी समूहाबद्दल लेखकाने न काढलेला उद्गार कोणता? जर तुम्हाला सगळा उतारा वाचला तर कळेल की या बौद्ध पंथांच्या नाहीत. तर हे या ठिकाणी जे म्हटलं आहे तर त्या ठिकाणी उद्गार नव्हतं, या बौद्ध पंथांच्या आहेत असं उद्गार आहे. तर नाहीत हे जे आहे ते आपला उद्गार काढलेलं नाही, बाकी सगळे उद्गार काढलेलं आहे. जुन्नर तालुक्यातील कोण लेणी कोणत्या शतकातील आहेत? तर याचं उत्तर तिसऱ्या शतकातले आहेत. संचय संग्रह करण्याचे ठिकाण या शब्दांचा समानार्थी शब्द कोणता? संचय संग्रह करणं म्हणजे आगार, ऑप्शन क्रमांक 4 आगार ह्याचं उत्तर येईल. इतिहासकार लेणींच्या नावासाठी कोणत्या ग्रंथाचे संदर्भ देतात? तर नावासाठी महाभारत, ऑप्शन क्रमांक 1. एकवचनी आणि अनेकवचनी शब्दजोड्यापैकी चुकीची जोडी या ठिकाणी शोधायची. तर कमान कमानी, खाते खाती, शिल्प शिल्पे, खांब खांबे. तर बघा खांब आणि खांबे या ठिकाणी ही चुकी जोडी आपलं खांब हे एकवचनी आणि खांब अनेकवचनी, तर हे दोन्ही शब्द असेच राहायला पाहिजे होते. पुढे आंबा अंबिका लेणीमध्ये लेखकाला प्रथमदर्शनी काय जाणवते? तर या ठिकाणी याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 की सुरुवातीला त्याच्यामध्ये स्वच्छता आणि शांतता बघायला मिळते. कातळ शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? तर कातळ शब्दाचा कातरवेळ हा समानार्थी शब्द नाही, बाकी पाषाण, दगड, खडक तर हे समानार्थी शब्द आपल्याला बघायला मिळतात. लेणीतील कोरीव कामातून कोणत्या बाबतीत माहिती मिळते? तर कोरीव कामामधून दान धर्म या बाबतीत माहिती दिली जाते किंवा मिळते. पुढचा उतारा होता दह्याची पौष्टिकता दुधाइतकीच असली तरी यातील प्रथिने दुधापेक्षा लवकर पचली जातात. तर हा उतारा होता आणि या उतारात प्रश्न विचारलेले होते. तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पॉज करून हा उतारा एकदा वाचू शकता. नंतर याच्यावरती प्रश्नांची उत्तरे विचारली होती की लेखकाच्या मते ताक सेवन केलेले माणूस कोणत्या गोष्टीपासून अलिप्त राहतो? म्हणजे या ठिकाणी त्याला नेमकं काय टाळता येईल? तर आजार टाळता येतात, ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर उत्तरामध्ये याचं प्रश्नाचं उत्तर मिळतं तुम्हाला. नंतर प्रश्न क्रमांक पुढचा होता की थंडीमध्ये या शब्दातील अधोरेखित भाग मध्ये काय आहे? तर शब्दयोगी अव्यय आहे, ऑप्शन क्रमांक 1. नंतर सर्दी खोकला असे अनेक आजार होतात, वाक्यातील अधोरेखित शब्द काय आहे? अनेक हे काय तर हे विशेषण आहे ऑप्शन क्रमांक 1 विशेषण आहे ऑप्शन क्रमांक 1 अनिश्चित संख्यावाचक विशेषण आपण त्याला म्हणतो. पुढीलपैकी सामान्य नाम नसलेला पर्याय शोधा. यापैकी सामान्य नाम ताक, तर हे ताक विशेष नाम आहे, बाकी मनुष्य जीव जंतू हे सामान्य नाम आहेत. दह्यात आढळणाऱ्या तत्वापैकी लेखकाने न सांगितलेला घटक कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 परिरक्षक हा घटक सापडत नाही, बाकी जीवनसत्वे, खनिजे, प्रथिने हे घटक सापडतात. लेखकाच्या मते लवकर पचणारा घटक कोणता? तर पहिल्याच ओळीमध्ये या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालं.
की प्रथिने हा घटक या ठिकाणी लवकर पचणारा आहे. ताकामुळे कोणती गोष्ट होत नाही. आता बघा या प्रश्नात सुद्धा थोडंसं पण संदिग्ध दिलेलं आहे की याच्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक जो 3 आहे की त्वचा स्निग्धता हे दह्यामुळे होतं आणि या ठिकाणी स्रोतरोध हा ताकामुळे होत नाही. म्हणजे असं या ठिकाणी या दोन प्रश्नांची उत्तरे पण दिलेली आहेत. त्याच्यामुळे त्वचा स्निग्धता की स्रोतरोध. आता जर आपण असं डायरेक्टली जर वाचलं की ताकामुळे यापैकी कोणती गोष्ट होणार नाही, पण स्रोतरोध तर हे या ठिकाणी होत नाही, तर हे उत्तर या ठिकाणी यायला पाहिजे. परंतु त्वचा स्निग्धता हे ताकामुळे होत नाही तर दह्यामुळे होतं. मग या ठिकाणी आता दोन्हीपैकी कोणतं उत्तर बरोबर यायला पाहिजे यावरती बघा कन्फ्युजन आहे, तर बघूया. परंतु या ठिकाणी याचं जे उत्तर आहे तर बघा स्रोतरोध हे या ठिकाणी असायला पाहिजे. परंतु बघूया आता या ठिकाणी काय नेमकं उत्तर दिलं जात आहे ते, कारण याच्यामध्ये तुम्ही बघू शकता बा त्वचा स्निग्धता आणि स्रोतरोग. जर तुम्ही या ठिकाणी बघितलं की याच्यामध्ये या ठिकाणी बघा ताक हे पातळ असल्यामुळे स्रोतरोध निर्माण होत नाही असं म्हटलेलं आहे. आणि इथं दही त्वचा स्निग्ध आणि मऊ बनवते, म्हणजे दही या ठिकाणी त्वचा स्निग्ध बनवते असं पण म्हटलं आहे. त्यामुळे हे या ठिकाणी ताक हे त्वचा स्निग्ध बनवत नाही असा त्याचा अर्थ होईल. त्यामुळे दोन्हीमध्ये या ठिकाणी या थोडंसं कन्फ्युजन आहे. चला या ठिकाणी आपण पुढचा प्रश्न जो आहे तो पॅडागॉजीचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी मूल्यमापनाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणतं विधान या ठिकाणी योग्य नव्हतं? तर बघा ते विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे ठोस पुरावे सादर करते, बरोबर आहे. विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा वेग पडताळण्यास मदत करते, हे बरोबर आहे. ते विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे समग्र चित्र उपस्थित करते, हे बरोबर आहे. परंतु या ठिकाणी ते फक्त शिक्षक करू शकतात, तर हे मात्र निगेटिव्ह आहे. तर जे आपलं उत्तर येणार आहे योग्य नाही. पुढे बहुभाषिकता आणि बहुसंस्कृतिकतेचा प्रचार करण्यासाठी कोणता कथा प्रकार सर्वात प्रस्तुत ठरेल? यापैकी बहुभाषिकता आणि बहुसंस्कृतिकता म्हटले त्याच्यामध्ये लोककथा सर्वात उपयुक्त असतील, ऑप्शन क्रमांक 4. पुढे प्रश्न आहे पहा, स्टीफन क्रेशनच्या नियंत्रित कल्पना सिद्धांत म्हणजे मॉनिटर हायपोथिसिस या संदर्भात कोणतं विधान योग्य नाही? तर याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक 3 उत्तर येईल की विद्यार्थी तेव्हाच पाहू शकतो जेव्हा त्याच्याकडे पुरेसा वेळ आणि नियमांचं ज्ञान असतं. तर हे या ठिकाणी विधान योग्य नाही. बाकीचे विधान योग्य आहेत पहा. याचा आधार भाषा आत्मसात करणं आणि शिकणे याच्या संबंधावरती आहे. काय शिकले आहे हे पाहण्यासाठी काय आत्मसात केले याचा उपयोग होतो आणि याचा वापर द्वितीय भाषा आत्मसात करण्याच्या संदर्भात होतो. प्रश्न पुढचा होता, पुढीलपैकी कोणती कृती मजकुराचं आकलन आणि शब्दसंग्रह विकासाच्या बाबतीत उपयोगी ठरणार नाही? तर याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक 1 बाराखडी तक्ता हा उपयोगी नसतो. आशय नकाशा, शब्द नकाशा आणि चित्रसंग्रह यामुळे शब्दसंग्रह आणि आकलन होत असतं, मात्र बाराखडीमुळं या ठिकाणी एवढा उपयोग होत नाही. पुढीलपैकी बालसाहित्यातील इच्छित नसलेला घटक कोणता? बालसाहित्यामध्ये स्पष्ट नैतिक मूल्याची आवश्यकता नसते, तर मोठ्या आकाराचे अक्षरांना परिचित शब्द आवश्यक आहे, आकर्षक चित्र आवश्यक आहे, प्राणी पात्र आवश्यक असतात बालसाहित्यामध्ये म्हटलेलं आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी चुकीचा येतो. महत्त्वाच्या दोन मूल्यांकनाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणतं विधान योग्य आहे पहा. दोन मूल्यांकनाच्या संदर्भामध्ये याच्यामध्ये आपण एक योगात्मक आणि दुसरं रचनात्मक असे दोन प्रकारचे मूल्यांकन बघतो. त्याच्यामध्ये योग्य आहे असं विचारलेलं आहे, पहा कोणतं योग्य आहे. तर याच्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक जो 1 आहे की सारांशात्मक म्हणजे समेटिव्ह मूल्यांकन म्हणजे वर्षभरामध्ये केलेल्या प्रत्येक प्रारूपाच्या मूल्यांकनाची बेरीज असते. जे समेटिव्ह आहे ते आपण एकत्रित करतो सगळ्यात शेवटी, तर हे बरोबर आहे. बाकी सगळं चुकीचं आहे की रचनात्मक मूल्यांकन हे शिक्षण व्यवस्थित सातत्याने सुरू राहतं. सारांशात्मक मूल्यांकन हे शिक्षण प्रक्रियेच्या अगोदर आणि शिक्षण प्रक्रियेदरम्यान सुरू राहते. रचनात्मक मूल्यांकन हे भाषेच्या कार्यापेक्षा भाषेच्या रूपावर भर देते, हे चुकीचं आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी करेक्ट येईल. संज्ञानात्मक धोरणाचं म्हणजे कम्युनिकेटिव्ह अप्रोच पुढीलपैकी कोणतं वैशिष्ट्य नाही? तर याच्यामध्ये प्रारूपापेक्षा कार्यावरती भर देणं, तर हे वैशिष्ट्य योग्य नाही. पुढे प्रश्न पुढचा होता की शिक्षिका हिंदी भाषी विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवताना स्पष्टपणे नियम न सांगता त्यांना संदर्भ आणि संधी देत लहान लहान इंग्रजी वाक्यातून संभाषण गुंतवून ठेवते. ते त्यांना उदाहरणे देते जी मुले संभाषणात वापरतात. हळूहळू त्यांना शिक्षिकेच्या मदतीने आपसुकच नियमांचं आकलन होते. तुमच्या मते शिक्षिका कोणत्या पद्धतीचा अवलंब करत आहे? तर बघा या ठिकाणी प्रश्न मोठा होता. दुसऱ्या भाषेमध्ये बोलू दिलं जात नाही, फक्त इंग्रजी भाषा म्हणजे टार्गेट लँग्वेजमध्ये बोलू दिलं जाते. तर ही थेट पद्धत आहे, लक्षात ठेवा, डायरेक्ट मेथड आहे, कारण दुसऱ्या भाषेमध्ये बोलायला संधी नाही, फक्त आपण इंग्रजीमधून बोललो आहे म्हणून थेट पद्धती येणार. त्यानंतर प्रारंभिक अवस्थेचा वाचक जेव्हा शिक्षिका मजकुरातील अर्थ लावताना त्यातील आशय सांस्कृतिक संदर्भ समजून घेण्यासाठी स्वतःच्या सामान्य ज्ञानाचा वापर करते त्याला काय म्हणतात? बघा आपण खूप याच्यावरती चर्चा केली होती, बॉटम अप टॉप डाऊन. तर तुम्ही डायरेक्टली तुमच्या सामान्य ज्ञानाचा पूर्वज्ञानाचा वापर करत असाल, संदर्भ लावत असाल, अर्थ लावत असाल तर त्याला आपण टॉप डाऊन मेथड असं म्हणतो. टॉप डाऊन म्हणजे वरून खाली. तर बघा या ठिकाणी अधोगामी पद्धत याचं एकदम उत्तर बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक 4. पुढीलपैकी कोणते शिक्षणाचं कार्यक्षेत्र मानलं जात नाही? तर समाज सांस्कृतिक हे कार्यक्षेत्र मानलं जात नाही. बाकी भावनात्मक, मानसिक स्नायुवर्तन आणि ज्ञानात्मक ही या ठिकाणी कार्यक्षेत्र डोमेन असतात. पुढे समावेशी वर्गाची रचना करताना पुढीलपैकी कोणता घटक उपयोगी ठरणार नाही? पण समावेशी म्हणजे इन्क्लुझिव्ह क्लासरूम आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये गट कार्य करू दिलं जाईल, बहुभाषिक धोरणाचा स्वीकार या ठिकाणी करावा लागेल, मंत्रिमंडळातील चर्चा आणि प्रत्याभरण महत्त्वाचं आहे. परंतु वर्गात काही मुले वर्ग प्रतिनिधी म्हणून असणे म्हणजे लक्षात ठेवा, आता समावेशी वर्गामध्ये काही मुलांना या ठिकाणी वर्ग प्रतिनिधी करणं म्हणजे थोडक्यात आपण इथं विद्यार्थ्यांचं क्लासिफिकेशन करतोय, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी योग्य, सॉरी 3, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य ठरणार नाही. बाकी गटकार्य करू देणं, बहुभाषिक धोरणाचा स्वीकार आणि मंत्रिमंडळातील चर्चा आणि प्रत्याभरण तर हे समावेशी वर्गासाठी उपयोगी असणार आहे. पुढीलपैकी रचनात्मक मूल्यांकनाचं कोणतं उदाहरण नाही? रचनात्मक मूल्यांकन तर हे सत्राच्या शेवटी सत्रांत पेपर तर हे या ठिकाणी योग्य ठरणार नाही, कारण हे सत्रांत या ठिकाणी नाही, तर हे योगात्मक मूल्यांकनाचं उदाहरण आहे. योगात्मक मूल्यांकनाचं उदाहरण येईल ऑप्शन क्रमांक 1. बाकी सगळे या ठिकाणी रचनात्मक मूल्यांकनाचे उदाहरण येतील की संपूर्ण कालावधीत व्यापलेले सर्व समावेशक लेखी मूल्यांकन, इतर उपक्रमांचं एकत्रीकरण.
मूल्यमापनाचे असे धोरण ज्यात अगदी संक्षिप्त चाचण्या ते सवंगड्याने केलं मूल्यमापन संपूर्ण सत्रात सुरू राहते आणि संपूर्ण सत्रात तोंडी आणि लेखी कार्य, भूमिकाभिनय इत्यादी सुरू असलेली मालिका. तर ही या ठिकाणी रचनात्मक मूल्यमापन येईल. परंतु सत्राच्या शेवटी सत्रांत पेपर, तर हे योगात्मक मूल्यमापनाचं उदाहरण येतं. शिक्षणातील उणीवा लक्षात घेण्यासाठी चुकांचं विश्लेषण महत्त्वाचं असतं. तर चुका या ठिकाणी आपण विश्लेषण का करतो त्याचं, तर चुका म्हणजे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक कुवत आणि त्यांची शैक्षणिक अवस्था जाणून घेण्याचं साधन असतं आणि त्यामुळे आपण चुकांचं विश्लेषण करतो. ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर येईल. पुढे पीला बी, पीला बी आणि 6ला 9 वाचणे किंवा लिहिणे ही मुलांमध्ये आढळणारी सामान्य बाब आहे. तर हे कशामुळे होते बघा, जर समजा पीला बी लिहिलं जात असेल आणि 6ला 9 लिहिलं जात असेल तर या ठिकाणी ही वाचन अक्षमता असते, डिस्लेक्सिया असते. जरी या ठिकाणी लिहिलं जरी असं आलेलं असलं तरीसुद्धा या ठिकाणी तो वाचतोय आणि वाचनामध्ये अडचण येत असल्यामुळे तर तो लिहिण्यामध्ये चुकतो. म्हणजे समजा तो वाचन करत असताना पीला तो बी समजतो, म्हणजे त्याला वाचन येतंय, म्हणजे त्याला या ठिकाणी जे लेखन आहे ते लेखन तो लिहितो आहे बरोबर, परंतु वाचनामध्ये चूक असल्यामुळे, वाचनात अक्षमता असल्यामुळे या ठिकाणी तो पीचा बी आणि 6चा 9 लिहितो, म्हणून या ठिकाणी ही वाचन अक्षमता येते. पुढे प्राथमिक परस्पर संभाषण कौशल्य म्हणजे काय पहा, तर प्राथमिक परस्पर संभाषण कौशल्य म्हणजे पहा दैनंदिन संभाषणामध्ये वापरलेली भाषा. तर या ठिकाणी BICS तर हे आपण या ठिकाणी बघितलेलं होतं. तर बघा अशा पद्धतीने हे दुसऱ्या भाषेमधले प्रश्न होते, एकदम सोपे प्रश्न होते. आणि या ठिकाणी फक्त उत्तरामधले काही एक दोन प्रश्न मला थोडेसे संदिग्ध वाटले, बाकी सगळे प्रश्न या ठिकाणी सोपे आहेत. आता व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल पर सबस्क्राईब केलं तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.